मित्रांनो, आज बिग बॉसमध्ये असं काही घडलं की जे आधी बिग बॉसमध्ये कधीच घडलं नाही. हा सीझन 6 चालू होता आणि ते ट्विस्ट जो आहे फिक्स होता आणि आज एवढं मोठं खतरनाक ट्विस्ट मिळालं की हे अख्ख्या महाराष्ट्रानं कधीच याची अपेक्षा केली नव्हती. एकदम भयानक. दिव्याताई शिंदे ज्यांना सरकार म्हणून अख्खा महाराष्ट्र ओळखतो, त्यांना आज बिग बॉसच्या चक्क घराच्या बाहेर काढलं आणि ते का झालं, कशावरून झालं, ह्याच गोष्टीची आज आपण चर्चा करणार आहोत. फक्त कमेंट करताना विचार करून कमेंट करा. कोणत्याही जाती पातीवर आणि कोणाचेही मन दुखवले जाणार नाहीत अशा गोष्टींचं भान ठेवा. तुमचं मत मांडण्याचा तुम्हाला अधिकार आहे. कमेंटमध्ये तुम्ही तुमचं मत मांडू शकता, पण कोणाच्या त्यामुळे भावना दुखावणार नाहीत ही गोष्ट लक्षात ठेवा. असं जर आढळून आलं तर मी त्यांच्या कमेंट जे आहे डिलीट करून टाकणार, एवढी गोष्टीचं भान असू दे. व्हिडिओला सुरुवात करूया. झाला असं, बेल्टवरून ती सुरुवात झाली. बेल्ट कोण घालत नाही, कारण त्यांनी जोड्यामध्ये वाटून दिलं होतं. ते नियम होते, आपण बेल्ट घालून राहायचं असं नियम होता आणि जे वापरत नाहीत किंवा ते नियमांचं उल्लंघन करतात असं ते थोडंसं चालू होतं. त्याच्यात झालं असं की Tanvi यांची वेळ आली की कोण असं आहे की जे नियम पाळत नाही. त्यानंतर तन्वीनी Divya Shinde यांचं नाव घेतलं, तिथपर्यंत ठीक होतं, पण ती बाहेरच्या जास्त गोष्टी करते, ती गेममध्ये काही इन्व्हॉल्व नसते. आता हा गेममध्ये इन्व्हॉल्व असण्याचा गेमच नव्हता, इथं कोण जास्त नियम पाळत नाही ह्याचा होता. त्यानंतर ती ही सारखी झोपती असं तिने कमेंट केलं. त्यानंतर ती म्हणाली मी झोपत नाही, डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे की मला रेस्ट तू करू शकते. त्यानंतर बिग बॉस असं म्हणालेत की असं डॉक्टरांचं किंवा बिग बॉसचं नाव घेऊन तुम्ही तुमचा वापर करू शकत नाही, थोडक्यात तुम्ही तुमची पोळी भाजून घेऊ शकत नाही. त्यानंतर दिव्याताई शिंदे अशा म्हणाल्या की मी असं काहीही चुकीचं बोलत नाही, जर असं चुकीचं आढळून आल्यास मला तुम्ही डायरेक्ट घराच्या बाहेर काढू शकता. ही गोष्ट झाली, हे सिंपल झाली बिग बॉसनी. त्याच्यानंतर दिव्याताई शिंदे ह्या चिडल्या आणि चिडून म्हणाल्या की माझ्या घरी एक तलवार आहे आणि तलवार मी ही वापरू शकतो, इथंच नाही तर घराच्या बाहेर गेल्यावर सुद्धा मी ते वापरू शकतो, असं दिव्याताईच्या तोंडून निघालं. हे कायद्याचं उल्लंघन असं बिग बॉसला वाटलं, म्हणून बिग बॉस यांनी Divya Shinde आणि त्याच्यासोबत तिचा जो भाऊ आहे तिला कन्फेशन रूममध्ये बोलवलं, तिथं तिला समजावून सांगितलं. पण दिव्याताई शिंदे यांना त्या गोष्टीचं काहीच रिग्रेट नव्हतं, तिला काहीही मी बोललो ते चुकीचं वाटत नव्हतं असं सगळ्यांना तिने दाखवून दिलं. आणि शेवटी दुसऱ्या दिवशी त्यानंतर बिग बॉसने असा निर्णय घेतला की अशी धमकी बिग बॉसच्या घरात चालणार नाही, हे कायद्याचं उल्लंघन आहे, त्याच्यामुळे दिव्याताई शिंदे याला घराच्या बाहेर काढलं आलं. आता होणार काय आहे मी तुम्हाला सांगतो की जी गरीब लोक आहेत ना, म्हणजे सचिन दादा झालं, रोशन दादा झालं, म्हणजे असे बरेच लोक जे आहेत ते घराच्या बाहेर येणार आहेत. कारण जे लोक प्रामाणिकपणे गेम खेळतात त्यांना लोकांशी भांडायला आवडत नाही, असे लोक गेमच्या बाहेर येणार आहेत. मला तर फक्त एवढंच या दरम्यान सांगायचं आहे की बिग बॉस हा जो खेळ आहे हा गरीब स्वभावाच्या माणसाचा, प्रामाणिक माणसाचा नाही आहे. तिथं जो खोटारडा बनून खेळतो तोच हा गेम त्याचा आहे. आता कोण जिंकणार आहे कोण नाही जिंकणार ह्याच्याबद्दल मला काही फारसं माहीत नाही. दीपालीताई झाल्या, त्यानंतर दीपालीताई रडल्या, तिला बरेच जण समजत होते. शेवटी घराच्या बाहेर येताना तिनं तिच्याप्रमाणे माफी मागितली. तिला आरबी तिचा भाऊ, तिने तिला माफी मागायला सांगितली. तिने घराच्या बाहेर येताना माफी मागितली, पण त्यावेळेस वेळ खूप होऊन गेलेली होती, त्याचा काही फायदा नव्हता. तिला काहीही रिग्रेट नाही आहे या गोष्टीचा, असं बिग बॉसचं म्हणणं होतं. एका छोट्याशा गोष्टीपासून सुरू झालेली गोष्ट एवढ्या मोठ्या टोकाला येऊन टेकली आहे. आणि आज इंस्टाग्रामवर फक्त मी एक पोस्ट केली होती की तुमचं काय मत आहे, तर त्याच्यावरचे लाखो व्ह्यू आहेत. म्हणजे एक विचार करा, दिव्याताईबद्दल मला फक्त एकच मत मांडायचं आहे की दिव्याताई, तू तुझा मत मांडण्याआधी तुझ्या मागं जे लाखो लोक, लाखो फॉलोअर तुझे जे आहेत त्यांचा तू एकदा जर विचार केला असता तर तुला रिग्रेट झाला असतं. पण तू ह्या सगळ्यांचा विचार केला नाही, कारण बिग बॉस हे बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण ते तुझ्यासाठी फक्त बघत होते. हे मला सांगायचे आहे व्हिडिओच्या दरम्यान. बाकी मला काही पर्सनल माझं असं म्हणणं नाही की तुम्ही ह्याला सपोर्ट करा किंवा त्याला सपोर्ट करा, पण बिग बॉसच्या घरात हे थोडंसं वेगळं घडलंय, कारण बिग बॉस प्रत्येक गोष्ट हे प्रत्येकाचं मत घेऊन करते. तर यावेळेस त्यांनी मत वगैरे कोणाचं घेतलं नाही, स्वतः डिसिजन घेतलं आणि दिव्याताईला घराच्या बाहेर पडलं. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा जर व्हिडिओ आवडला असेल तर, आणि कमेंटमध्ये आपलं मत जे आहे नक्कीच मांडा. बाय बाय मित्रांनो.